हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याचं नाव आहे Laxmi fashion designer.
मी दोन तीन वेळा ना piko फॉल करून दाखवलेला आणि ते कसे साधे साडी होती ना, आता ही माझ्याकडे ना ट्रेंडिंगमध्ये आलेली ना जरदोशीची साडी आली आहे आणि पूर्ण वर्क आहे आणि इथं मशीन अजिबात लागणार नाही. ह्याच्यासाठी मी हा म्हणजे व्हिडिओ केला आहे दाखवण्यासाठी. पूर्ण वर्क म्हणजे फक्त बॉर्डरला खाली piko फॉल करतो ना तिथं पूर्ण बॉर्डरला पूर्ण वर्क आहे आणि तशी सिंपल साधी आहे आणि सिल्कमध्ये साडी. आणि ही कस्टमरची मला एक साडी आली आहे आणि मी विचार केला की ह्याला तर आता मशीन लागणार नाही म्हणून मशीन लागले की सगळं ते ला डिझाईन आहे ना सगळं तुटून जाईल, त्याच्यासाठी ना आता मी फॉल आहे ना सगळं ना मी हाताने शिव शिवणार आहे. सुई बारीक सुई, एकदम बारीक सुई आहे ना त्याच्याने, कारण की हे जे वर्क केलं आहे ना त्याच्यातून बाहेर निघायला पाहिजे, त्याच्यासाठी सुई घेतले आणि त्याच्याने आता मी हा शिलाई करणार आहे आणि सगळं अख्खा piko फॉल आहे ना मी हा शिलाईनेच करणार आहे.
बारीक
आणि थोडंसं त्रास व्हायला लागले कारण की ना ती सिल्क साडी आहे ना सारखं ते पि piko आहे ना सॉरी फॉल आहे ना ते खाली प पडा लागलेत. मग मी दोन तीन वेळा असं हे केलं मी सारखं पडा लागले आणि जे तिथं जरदोशीचं ना वर्क केलं आहे ना तिथून आहे ना ही फॉल आहे ना लावते ना मी आता इकडे, ते थोडं इंच ना पुढे गेलं आहे, त्याच्यासाठी आता फॉलच्या आत साईड ना फोल्ड करून ना पिक लावून घेते.
फोल्ड करून मी लाव लावून घेतले.
आणि इथं बघा माझे सारखं पडायला लागले म्हणून ना मी ना टच पिन लावून घेते सगळीकडे, मग ते व्यवस्थित मला माझ्याकडून ना शिवून भेट ला होईल म्हणून मी आता हे सगळं टच करून घेते. परत ते फॉल हाताने लावलं ते मशीननी कसं बरं पडतंय, एकदा मशीननी केलं की हात शिलाई ना पटापटा होते. आता इथं कसं ही सिल्क साडी हाताने शिवायचे म्हटलं ना ते सारखं फॉल पडायला लागले म्हणून मी टच पिन लावून घेते. आता बघा मी का शिवून घेते आणि फॉल आहे ना साडीच्या बाहेर निघाला नाही पाहिजे, कट टू कट थोडंसं पण साडी थोडी बाहेर निघाली तरी चालेल पण फॉल बाहेर अजिबात निघाला नाही पाहिजे. त्या हिशोबाने बघा मी कसं ध्या टक लावून व्यवस्थित लावा लागले. मी तुम्हाला फास्टमध्ये व्हिडिओ दाखवते पण मी खूप स्लो म्हणजे कमसे कम मला दोन तास गेले ह्याच्यात, कारण की ना मशीनमध्ये कसं आपण piko सॉरी फॉल आणि साडीचं खालचं बॉर्डर आहे ना दोन्ही वे सेम धरून piko करतो तो बरोबर होतो. आणि हा बघा व्यवस्थित नाही शिवला ना तर फॉल तर पुढे होईल नाहीतर साडी तर पुढे होईल असं होईल. त्याच्यासाठी ते काय फॉल पुढे गेलं साडी थोडीफार पुढे गेली तरी चालेल पण फॉल पुढे जाणार, कारण की ते नेसला की मिराच्या इथं ते बरोबर दिसणार नाही, म्हणून ते कट टू कट थोडंसं बाहेर साडी सोडून ना कट टू कट शिवून घ्यायला लागली. आणि इथं बॉर्डर आहे ना बॉर्डरतून बाहेर सुई काढताना थोडंसं प्रॉब्लेम व्हायला लागले आणि त्याला पण खूप वेळ गेला त्याच्यात.
इथं बघा माझी साडी सगळी खालून ना लावून झाली आहे. आता बॉर्डर आली आणि दोन तीन एकदम कॉर्नरला तिथून पण थोडंसं ना पाव इंच आतमध्ये फोल्ड करून ना घेणार आहे, कारण की फॉल पण निसकायला नको काय नको म्हणून.
चार पाच आहे ना असं गाठ मारून
आता बघा तुम्ही आता पूर्ण कॉर्नरला आलाय. त्याच्यानंतर मग वरती आहे ना हा हा शिलाई वरची हा शिलाई करून घेते. आणि मध्ये मध्ये तुम्हाला दिसायला लागला असेल ना वही इकडचं तिकडे तिकडचं ती वही आहे ते पांढरी, कारण की मी ना पिको फॉल करता करता कार्तिकचा पण अभ्यास घ्यायला लागली आहे, कारण की त्याला सूट दिली ना की तो अभ्यासला बरोबर ध्यान देत नाही ना, त्याच्यासाठी त्याचा त्याला मी म्हटली दुपारच्या वेळ आहे आणि आज घरी येतो त्याच्यासाठी कपलं त्याला म्हटली अभ्यास कर, त्याच्याकडून पाडेपाठ करून घ्यायला लागली आणि इथं पाडेपाठ करून घ्यायला लागले आणि तसं माझं हे पण काम करायला लागले. असली साडी पहिल्यांदा माझ्याकडे आली आहे आणि मी पहिल्यांदा पहिल्यांदा फॉल लावा लागली. आणि मी पहिल्यांदा म्हणजे असल्या साडीला मी हाताने पहिल्यांदा लावते, नाहीतर भरपूर साड्या झाल्या मी मशीननीच लावते, कारण की ते कसं पाच मिनटं पाच दहा मिनटात मशीन लावलं की धर पटापट पटापट खालचं शिलाई मारून व्हायचं ना, हा वरतून हात शिलाई तर ते दहा मिनटाचं काम होतं, ह्याला खूप वेळ व्हायला लागले, कारण की ना फॉल घसराय सारखी घसरायला लागली. ही सिल्क साडी तुम्हाला दिसतच असेल आणि पूर्ण शायनिंगमध्ये आहे आणि त्याच्यासाठी विकपलं एकदम ध्यान लावून करावं लागतं ह्या साडीला, नाहीतर परत ते फॉल पुढे गेला तर मग चांगलं दिसणार नाही, परत सगळं काढावं लागेल, म्हणून त्याला खूप वेळ लागला. इथं बघा माझे लावून झालं, आता मी वरची हा शिलाई करून घेते, ते काय माझ्याकडून पटकन होईल, कारण की ते पटकन होईल, कारण की ते काय फक्त सिल्कमध्ये आणि खाली कसं बॉर्डरला पूर्ण ते डिझाईन होते, वरती सिल्क आहे आणि पटापट शिलाई होऊन जाईल त्याच्यासाठी.
वरची बाजू आहे ना म्हणून
हा व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला तुम्ही पण करत असेल. आता नवीन नवीन काही साड्या येतात त्यांचा काही भरोसाच नसतो म्हणजे साड्यांचा, की नवीन नवीन कोणची पण साडी येईल, त्याच्यासाठी आपल्याकडे कोणची आली तर मशीनवर असली तर तुम्हाला माहितीच आहे मशीनवर कसं करायचं, हातावर आलं तर मग कसं करायचं काय नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडेल आणि न स्किप न करता बघा. तुमच्याकडे अशी साडी आली असेल तर पिको फॉलसाठी आणि तुम्ही केलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि मी फॉल लावलेलं चुकीचं आहे का बरोबर आहे हे पण नक्की मला सांगा, कारण की मी माझ्या हिशोबाने मी बरोबर केलं आहे आणि मी जरा पण ना खालची बॉर्डरच्या बाहेर मी अजिबात फॉल जाऊन दिलं नाही, माझ्या हिशोबाने मी बरोबर केलं आहे. तरी पण मला अजून एकदा मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ ना तुम्हाला खूप उपयोगी पडेल, कारण की नक्की बघा हे व्हिडिओ. आणि माझ्याकडून पण काय राहिलं असलं तर तरी पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
लक्ष्मी फॅशन डिझाईन ह्या चॅनलवर ना जेव्हा मला कस्टमरची साडी आली, ब्लाऊज आला किंवा माझी साडी असली किंवा ब्लाऊज असला तेव्हाच हा व्हिडिओ ह्याच्यावर अपलोड क होईल. आणि एका प्ल प्लीज ह्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुम्हाला मी आरी वर्क वगैरे सगळं मी सांगेल जाईल, मला वेळ भेटेल तसं, कारण की मला दोन्ही चॅनलवर काम करायचं असतं त्याच्यासाठी. आणि मी प्रयत्न करेल जास्तीत जास्त ह्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करायचा.
आठवड्यातून एकदा किंवा दोनदा ह्या चॅनलवर ना व्हिडिओ अपलोड होईल जाईल. आणि संध्याकाळचं टायमिंग आहे चार ते साडेचारपर्यंत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.